महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माळमाथा परीसरातील वासखेडी गावाच्या जामकी शिवारात विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटने आठ एकर ऊस जळून खाक, शेतकरी हवालदिल. धुळे वासखेडी येथील साक्री तालुक्यातील माळमाथा परिसरातील जैताणे मंडळातील वासखेडी गावाच्या जामकी शिवारातील डॉक्टर महेश ठाकरे यांच्या मालकीच्या क्षेत्रातील गट नंबर त्रेपन्न असून लागवड केलेल्या ऊस पिकाचे महावितरण विभागाचे लोंबकळत असलेल्या विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटने संपूर्ण आठ एकर ऊस जळून पूर्णतः खाक झालाय. आग इतकी भयावह होती की दुपारी एक वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. परिणामी साक्री येथील अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या अथक परिश्रमाने जवानांनी ही आग आटोक्यात आणली. अन्यथा परिसरातील शेतात लागलेली आग व वस्तीला धोकादायक ठरू शकली असती. मात्र परिणामी कुठलीही जीवितहानी झाली नाही. तरी परिसरात मका, सोयाबीन, कापूस, बाजरी आदी पिकांची काढणी देखील सुरू असल्याने मोठे नुकसान देखील झाले असते. आधीच अस्मानी संकटाचा सामना शेतकरी बांधवांना भोगावा लागतोय. सदर क्षेत्रातील ऊस हा आता तोडणीच्या मोसममध्ये आला असताना इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटने आज पूर्णपणे जळून खाक झालाय. तर सदर शेतकरी महेश ठोक ठाकरे यांना पंधरा ते अठरा लाखाचं नुकसान झालं. परिसरातील ही भयानकता बघता योग्य पंचनामा करून योग्य भरपाईची मागणी शेतकरी डॉक्टर महेश ठाकरे यांनी प्रशासनाला केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.